माझं कठोर आमरण उपोषण सुरू आहे एका बाजूला मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी बैठका घेऊ अशी चर्चा सरकारकडून सुरू आहे मात्र अशा चर्चा करून सरकारकडून गोड बोलवून माझा काटा काढण्याचा डाव आहे असा अंदाज दिसतो असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे जरांगे यांनी आज अंतरवली सराटीमध्ये पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेत त्यांनी हा आरोप केला आहे सरकारकडून माझ्या आंदोलनाची दखल घेतली जात नसून केवळ मला खेळवणं सुरू आहे जर या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली नाही तर मराठे यांना चांगला वचका दाखवतील असा इशाराही जरांगे यांनी दिलाय दरम्यान जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस असून डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरही त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे मराठा आरक्षणाबाबत छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्याचाही जरांगी यांनी समाचार घेतला आहे उपोषणाचा चौथा दिवस आहे जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवरून एक दोघे जण येऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं प्रत्यक्ष काही या दोन तीन दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद झालाय का किंवा सरकार पातळीवर कोणाशी संपर्क नाही परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या स्वीकृती दिनच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा की यावर निर्णय चर्चा करणार आहोत त्याची काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता त्यावर काही होते काही पक्षाच्या नेत्यांचे ने बैठका होत्या त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे आमारोपोषण कठोर चालू आहे बैठा घेऊ निर्णय काढू दाटामोटी लाडी बुडी लावत असते मराठा गोड बोलून ताटा काढायचं काम करत असते ना एखाद्या सहा अंदाज दिसतोय मग एक म्हणायचं हा मी तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमारोन उपोषण सुरू आहे तातडीनं मार्ग काढून काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे

ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका थोड थांब एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला फेरवण्याचं चालू आहे का वाटत मागच्या वेळेला तुम्ही उत्पोषण केलं होतं त्याला सुद्धा चार पाच सात दिवस झाले होते मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती प्रकार दिसतो अंदाज वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आली होती आता या क्षणला तपासणी केल्यानंतर आहे तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची सध्या चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील हा डॉक्टर म्हणलं काहीतरी ऐंशी बी पी काहीतरी म्हणलं मला नाही कळालं ते काय ते कमी झालं उपचार घ्यावा लागते सलाईन मी नाही येणार मागच्या सारखी तुमची भूमिका ठाम आहे की उपचार घेणार नाही घेणार लोकसभेच्या निवडणुका झाल्या आता मंत्री पदाचं वाटप झाले पण विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वच पक्ष लागले कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नाही का दादा वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे थँक्यू थँक्यू Nou pa preme de mi?